अतुल बाबा भोसले.
अध्यक्ष महोदय, सहकारी तत्वावरच्या पाणीपुरवठा योजनांचा समावेश हा ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्राममध्ये व्हावा अशा पद्धतीची विनंती आज मी सभागृहाला करत आहे. सहकारी तत्वावरच्या पाणीपुरवठा योजना मुळात ग्रामीण भागामध्ये ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये स्वतःची योजना करता येत नाही अशा सगळ्या शेतकऱ्यांनी सहकारी तत्वावरच्या पाणीपुरवठा योजना स्थापन केल्या. या सहकारी तत्वावरच्या पाणीपुरवठा योजनांना सहकारी कारखान्यांनी देखील मदत केली आणि ही मदत केल्यानंतर या योजना उभ्या झाल्या. कालांतराने ह्या योजनांचं अपग्रेडेशन होऊ शकलं नाही आणि हे अपग्रेडेशन होऊ शकत नसल्यामुळं ह्या योजना आता अनवायबल झालेल्या आहेत. आज ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्रॅममध्ये जर का ह्या योजनांचा समावेश आपण करू शकलो तर ह्या योजना परत एकदा ऊर्जा अवस्थेत येतील आणि याचा फायदा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्याला होईल. मी आपल्याद्वारे विनंती करतो सरकारला की ह्या योजनांचा समावेश हा AIBP मध्ये करण्यासाठी योग्य ती कारवाई आपण करावी.